नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Kisanwalaच्या माध्यमातून श्रीकृष्ण तांबे आज अ, या ज्वारीच्या प्लॉटमध्ये आलेला आहे.
पुढली फवारणी करून घ्या.
अ, हा जो ज्वारीचा प्लॉट आहे, अ, भैरूभैया लेंडवे अ, यांच्या शेतामध्ये आज आम्ही हा ज्वारीच्या प्लॉटसाठी आलेले आहेत.
सकाळचा दिवस.
तर या ज्वारीमध्ये आळीने कशा प्रकारे अटॅक केलेला आहे आपण इथे दाखवणार आहोत. जसं पहिलं पूर्वी मकासाठी लष्करी आळीचा अटॅक होता, तशाच अ, पद्धतीनं आता ज्वारीमध्ये पण लष्करी आळीचा खूप अटॅक झालेला आहे. तर आपण हे अ, प्रात्यक्षिक बघूया. इथं इथं पाहू शकता कशा पद्धतीने ही आळी, लष्करी आळी अ, ज्वारीमध्ये झालेली आहे. अ, या अटॅकमुळं अ, परिणाम असं होत आहे की अ, हे हे ज्वारी आहे ते निसवत नाही किंवा याचे जे आपल्याला याच्यापासून जे ज्वारीचं उत्पादन मिळणार आहे ते पूर्णपणे नष्ट होत चाललेलं आहे. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने हे ज्वारीचे शेंडे पूर्णपणे खराब झालेले आहेत, कशा पद्धतीने आळीनं याच्यावर अटॅक केलेला आहे. तर हा अटॅक रोखण्यासाठी अ, साधारण अ, ज्वारी ज्या वेळेला आपण पेरतो तिथून साधारण अ, तीस ते चाळीस मॅक्झिमम पन्नास दिवसाच्या मध्ये आपला याच्यासाठी सिस्टमॅटिक इन्सेक्टिसाईड म्हणजे जसं की अ, ज्याच्यामध्ये आपण कोराजन असेल, प्रोफेनोफ्लॉस प्लस इमामॅक्टिन असेल, हार्ड लेवलचे ज्यामध्ये आपण ॲम्प्लिगोचा पण उपयोग करू शकतो, जे की सिस्टमॅटिक इन्सेक्टिसाईड आहेत, जे हार्ड लेवलचे मॉलिक्यूल आहेत, अशा मॉलिक्यूलचा आपण वेळोवेळी जर वापर केला तर अ, ह्या अशा प्रकारचा प्रकोप थांबणार आहे. कारण तसंच स्प्रे करत असताना यामध्ये आपण सिस्टमॅटिक इन्सेक्टिसाईडसोबत सिलिकॉन बेस्ड स्टिकर घेणं ही खूप इम्पॉर्टंट आहे. कारण सिलिकॉन बेस्ड जे स्टिकर आहे ते अ, आपला जो काय सिस्टमॅटिक इन्सेक्टिसाईड आहे त्या मॉलिक्यूलला पूर्णपणे आतमध्ये रुजवण्याचं किंवा जिरवण्याचं काम करेल. त्याच्यामुळं आपला जो काय स्प्रे आहे तो पूर्णपणे वर्किंगमध्ये येईल. कारण इथं बघ पाहू शकता आपण ज्वारी अं, कशा पद्धतीने उद्ध्वस्त केलेली आहे आळ्यांनी. पूर्ण शेंडे असतील, अं, हा प्रकार असेल, आळी पूर्णपणे ॲक्टिव्ह आहे. आणि जर हा टायमाच्या आत जर याला स्प्रे झाला तरच अ, हा, हा जो काय अटॅक आहे तो कंट्रोलमध्ये येणार आहे. अन्यथा याचं वयमान जास्त झालं तर अ, हा अटॅक आपण रोखू शकणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचं, याला स्प्रे करत असताना बॅटरीचा जो स्प्रे पंप आहे त्या स्प्रे पंपाने आपण अ, याला हळूवार फक्त अ, मधून जात असताना थोड्या थोड्या प्रमाणात स्प्रेचा अ, हे घेऊन प्रमाण म्हणजे थोड्या प्रमाणात अ, आपण जास्त ज्वारीचा म, पट्टा न घेता दोन पट्टेच घेऊन आपण फक्त पोंग्यात कशा पद्धतीनं औषध जाईल याचं हे पण महत्त्वाचं आहे. पोंग्यात औषध गेलं तरच अ, ह्या अळीला आपल्याला कंट्रोल करता येईल, अन्यथा करता येणार नाही. धन्यवाद शेतकरी बंधूंनो.